Vinashkale. लेखक Niranjan Medhekar. भाग नववा. I P C कलम तीनशे एकसष्ट. नोव्हेंबरच्या गुलाबी सकाळी ड्युटीवर नुकतेच आलेले पी I Chougule खुर्चीत बसल्या बसल्या पहुडले होते. त्यांच्या अंगभर एक मस्त निवांतपणा भरून राहिला होता. नाही म्हणायला ते अधूनमधून शेजारच्या टपरीवरच्या पोऱ्यानं समोर आणून ठेवलेल्या ग्लासमधून चहाचे घुटके घेत होते. ठाणे अंमलदार असूनही गेले महिनाभर उगीच फार धावपळ करायला लावणारी एकही केस रजिस्टर झाली नव्हती. त्यांच्याकडे पाहून कोणालाही हेवा वाटला असता. तसा तो एपीआय शिंदेंना वाटलाच आणि त्यांनी न राहून विचारलंच, काय चौगुले साहेब, आज निवांत एकदम? शिंद्या साल्या, नजर नको लावू माझ्या निवांतपणाला. गणपती, नवरात्र, दसरा, दिवाळी, रमजान, ईद, मोहर्रम हे सगळे सणवार आत्ताशी कुठं संपलेत. लॉ ऑर्डर मेंटेन करण्याच्या नावाखाली या सणांच्या ड्युट्या करून वैताग येतो नुसता. हिच्या आईला लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुकाही आटोपल्यात नुकत्याच, त्यामुळे तीही काही गडबड नाही लगेच. आपल्या पोलिसांच्या जीवाला उसंत म्हणून नसते, त्यामुळे जेव्हा केव्हा ती मिळते तेव्हा आराम करून घ्यायचा. अगदी खरं बोललात साहेब. चला मग दुपारच्या मटणावर आडवा हात मारून येऊ. असं म्हणतो. अरे पण बायकोनं डबा दिलाय त्याचं काय करू? डब्याचं काय इतके, द्या की कुणाला तरी. तुझं बरं आहे रे, तू संटायस अजून, लग्न झाल्यावर कळेल तुला. पी I Chougule आणि एपीआय शिंदे यांच्या अशा शिळोप्याच्या गप्पा सुरू असतानाच एक पस्तीशीचा माणूस धावपळत स्टेशनात येऊन धडकला. तो प्रचंड घाबरलेला दिसत होता आणि बराच वेळ पळत असल्यानं त्याचा श्वास फुलला होता. काहीतरी मोठं मॅटर झालंय हे त्याच्या चेहऱ्याकडे बघून कळत होतं. साहेब, साहेब, माझ्या पोराला वाचवा. तो माणूस मुश्किलीनं हे वाक्य बोलला आणि त्याला खोकल्याची मोठी ढास लागली. पी I Chougule खुर्चीवरून उठले आणि स्वतःसाठी ठेवलेला पाण्याचा ग्लास त्याला देत त्याला नजरेनंच शांत व्हायला सांगितलं. पाणी पिता पिताच त्या माणसानं चौगुलेंकडे पाहिलं आणि त्यांच्या आपुलकीच्या वागणुकीनं त्याला थोडं हायसं वाटलं. पाणी पिऊन तो माणूस स्थिरस्थावर झाल्यावर टेबलापलीकडे त्याच्या समोरच्या खुर्चीत बस.
Sample complete. Ready to continue?